श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे माघ महिन्यातील अमावस्या. माघ महिना हा संपणार आहे आणि फाल्गुन महिन्याला सुरुवात होणार आहे. तर या दर्श अमावस्येला आपल्याला दही भाताचा एक उपाय करायचा आहे. प्रत्येक अमावस्येला तुम्ही हा उपाय करू शकता. यासाठी फक्त आपल्याला मुठभर दही भात जो आहे तर तो एके ठिकाणी ठेवायचा आहे. परंतु यासोबतच काही चुका यासुद्धा आपल्याला करायच्या नाहीत. तुम्ही अमावस्येला इतर कोणत्याही गोष्टी केल्या नाहीत आणि फक्त हा जर एक उपाय केला तरी याचे जे आपल्याला रिझल्ट मिळतात तर ते रिझल्ट शंभर टक्के पॉझिटिव्ह मिळत असतात. आपण हे उपाय का करतो तर आपल्या कष्टांना नशिबाची साथ मिळावी. आपण खूप कष्ट करत असतो, खूप मेहनत करत असतो, परंतु आपल्या कष्टाला हवे तसे फळ मिळत नाही, आपल्याला यश मिळत नाही. या जगामध्ये बघा कष्टाला पर्याय नाही. कष्ट हे प्रत्येकाला करायचे आहेत. प्रत्येक गोष्ट तुम्ही फक्त उपाय केला म्हणून ती साध्य होईल असे नाही, तर फक्त आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळावी. काही नकारात्मक गोष्टी असतात की ज्या आपण ज्या गोष्टी करतो तर त्याला यश मिळू देत नाहीत आणि या नकारात्मक गोष्टी नष्ट करण्यासाठीच आपल्याला हा दही भाताचा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. घरामध्ये पैसा टिकत नसेल, मुले ऐकत नसतील तरी तुम्ही हा उपाय करू शकता. फक्त तुम्हाला स्वतःचा थोडासा वेळ यामध्ये इन्व्हेस्ट करायचा आहे, बाकी तुम्हाला काहीही करायचं नाही. आता बघा हा उपाय करायचा आहे उद्या अमावस्येला संध्याकाळी तिन्ही सांजेला जेव्हा अंधार पडायला सुरुवात होईल त्यावेळेला हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्या अगोदर तुम्हाला भात शिजवून घ्यायचा आहे. आता हा भात शिजवताना तो कशा पद्धतीने शिजवायचा, आपण रेग्युलर भात शिजवतो तेव्हा तांदूळ धुवून घेतो, त्यामध्ये मीठ वगैरे घालून शिजवतो, परंतु हा जो भात आपण अमावस्येला दही भातासाठी जो भात करतो तो आपल्याला तांदूळ धुवून घ्यायचे नाहीत, डायरेक्ट तांदूळ शिजायला टाकायचे आणि यामध्ये मीठ आपल्याला बिलकुल घालायचं नाही. असा अळणी भात आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. भात शिजल्यानंतर एका भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. एका ताटामध्ये, एका प्लेटमध्ये तुम्ही तो काढू शकता आणि यामध्ये तुम्हाला भात थंड झाल्यानंतर त्यामध्ये आंबट दही घालायचं आहे आणि हे दही आणि भात मिक्स करायचं आहे, म्हणजे आपल्याला दही भात तयार करायचा आहे. आणि यानंतर काय करायचं आहे तर घरातील कर्त्या व्यक्तीने हा जो दही भात आहे तर तो आपल्या संपूर्ण घराभोवती शिंपडायचा आहे. आता बघा जर तुम्हाला घराभोवती शिंपडणे शक्य नसेल तर काय करायचं हे सुद्धा मी पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. परंतु हा दही भात तुम्ही तुमच्या घराच्या संपूर्ण घराभोवती शिंपडायचा आहे. जिथून तुम्ही सुरुवात करणार आहात तर तिथपासून थोडा थोडा चार चार त्या भाताचे दाणे तर असं शिंपडत तिथपर्यंतच आपल्याला आपल्या घराला गोलाकार वेढा घालायचा आहे. आणि यापूर्वी तुम्हाला एक गोष्ट करायची आहे, तुम्ही जेव्हा या प्रोसेसला सुरुवात करणार आहात तर यापूर्वी तुम्हाला थोडंसं पाणी हे तुमच्या घराबाहेर ठेवायचं आहे. आणि हा दहीभात शिंपडून झाल्यानंतर तुम्हाला तुम्ही ज्या भांड्यामध्ये दहीभात घेतलेला आहे तर ते भांडं स्वच्छ करायचं आणि ते जे पाणी आहे ते घराच्या बाहेरच फेकून द्यायचं आहे आणि हातपाय धुवूनच तुम्हाला घरामध्ये जायचं आहे. हातपाय न धुता घरामध्ये जाऊ नका, कारण आपण हा जो उपाय करत आहोत तर जी काही इडापिडा आहे, वाईट बाधा आहे, नकारात्मकता आहे तर ती नष्ट व्हावी म्हणून करायचं आहे. त्यामुळे बाहेरची नकारात्मकता बाहेरच निघून जावी यासाठी आपल्याला हातपाय धुवूनच घरात जायचं आहे. आता प्रत्येकाला हे शक्य नाही की घराभोवती शिंपडणं, जे शहरामध्ये राहतात, फ्लॅट सिस्टीममध्ये राहतात, मग त्यांनी काय करायचं तर अशाच प्रकारे आपल्याला भात शिजवून घ्यायचा आहे. आणि यानंतर काय करायचं, तुमच्या मुठीमध्ये दोन्ही हाताच्या दोन्ही मुठीमध्ये भात घ्या किंवा तुमच्या ओंजळीमध्ये भात घेतलात तरी चालेल किंवा एखाद्या प्लेटमध्ये जरी घेतलात तरीसुद्धा चालेल. आणि या भातांचा तुमच्या घराच्या सर्व कोपऱ्यांना, सर्व भिंतींना स्पर्श करायचा आहे. आणि हा स्पर्श करून झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर यायचं आहे. आणि मुख्य दरवाजाच्या बाहेर आल्यानंतर आतील बाजूला तोंड करून उभं राहायचं आहे. आणि हा जो दही भात आहे तर तो तुमच्या दरवाजावरून सात वेळा ओवाळायचा आहे. आता बघा, म्हणजे ओवाळायचा म्हणजे आपल्याला सात वेळा उतरून घ्यायचा आहे. आपण औक्षण करतो तेव्हा जेव्हा ओवाळतो तर तेव्हा आपण घड्याळाची दिशेमध्ये उजवीकडून डावीकडे अशा पद्धतीने ओवाळतो, परंतु आपल्याला जेव्हा हा उतारा करायचा असतो तर तेव्हा आपण उजवीकडून डावीकडे किंवा डावीकडून उजवीकडे असं अजिबात ओवाळायचं नसतं, तर खालून वरती म्हणजे आपला हात खालून वर न्यायचा, परत खाली आणायचा, खालून वर न्यायचा, तर असं सात वेळेला आपल्याला करायचं आहे. आपला मुख्य दरवाजाचा जो उंबरठा आहे तर तिथपासून ते वरची बाजू जी आहे तर तिथपर्यंत आपल्याला सात वेळेला ओवाळून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला बाहेर जाऊन कोणीही हा भात ओलांडणार नाही किंवा कोणालाही याचं नुकसान होणार नाही, तर अशा ठिकाणी तुम्हाला बाहेर नेऊन एका बाजूला ठेवायचं आहे. एखाद्या झाडाखाली जरी ठेवलं तरीसुद्धा चालेल, यामुळे नजरबाधा होत नाही. आणि हा दही भात ठेवून जेव्हा तुम्ही परत याल तेव्हा मागे वळून पाहायचं नाही, कोणाशीही बोलायचं नाही आणि अगोदर सांगितल्याप्रमाणे हातपाय धुवूनच घरामध्ये यायचं आहे. तर अशा प्रकारे दोन प्रकारे तुम्ही घराभोवती हा दही भात शिंपडू शकता किंवा घरातील सर्व भिंतींना स्पर्श करून बाहेर नेऊन ठेवू शकता. यामुळे जी काही नकारात्मकता आहे, जी काही आपल्या घराला नजरबाधा झालेली असेल तर ती नष्ट होते. आपल्या घरामध्ये रोज कोणी ना कोणी येत असतं आणि प्रत्येकाची भावना काही चांगली नसते, त्यामुळे आपल्या घरामध्ये नकारात्मकता ही सुद्धा येत असते. आणि नकारात्मकता नष्ट करण्यासाठी अमावस्येसारखा दुसरा शुभमुहूर्त नाही. अमावस्या आपण अशुभ मानतो, परंतु अमावस्या तिथी ही अशुभ नाही तर ती शुभसुद्धा आहे. अमावस्या तिथीलाच आपण लक्ष्मीपूजन सुद्धा करत असतो. फक्त अमावस्या तिथीच्या दिवशी नकारात्मक शक्ती ज्या आहेत तर त्यांचं जे प्रमाण आहे तर ते जास्त क्रियाशील असतं आणि म्हणूनच आपल्याला अमावस्या तिथीला असे काही उपाय आहेत तर ते करायचे असतात. तर असा मुठभर दही भाताचा अतिशय साधा सोपा उपाय आहे जो आपण प्रत्येक अमावस्येला करू शकतो.